नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे व कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज एकोणतीस जुलैला राज्यात कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण स्क्रीनवरती बघू शकताय अमरावती, अकोला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. काल देखील विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस झाला. आज देखील या ठिकाणी अमरावती, आर्वी, अकोला या, या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी खानदेशमध्ये देखील आपल्याला मित्रांनो जबरदस्त स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. धुळे, जळगाव, नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नाशिक, मनमाड, चाळीसगाव, इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला जबरदस्त स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या चार जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सोलापूर व नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. तर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, या ठिकाणी जालना या भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे मित्रांनो. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतोय. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.